नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं सर्वांचं स्वागत. आज चैत्र पौर्णिमा आहे. कुलदैवत हे सर्वांचंच आहे, सर्वांच्या देवाऱ्यावर असतंय. मग आता हे आज खंडोबाची यात्रा आहे. राजा र दावडीचा र तुझा माझा हाय एक, आव रामा तुझा माझा हाय एक. सांगते बाळा तुला रगाडा जुप समाईक, आव रामा गाडा जुप समाईक. दावगडीचा राजा र तुझा माझा हाय बळी, आव रामा तुझा माझा हाय बळी. सांगते बाळा तुला र समाईक भरू तळी, आव रामा समाईक भरू तळी. दावगडीच्या वाटर लई चिलर दाटली, आव रामा लई चिलर दाटली. बोलात बाळ तरी झुलबैलाची फाटली, आव रामा झुलबैलाची फाटली. दावगडीचा राजा ग तुझा माझा हाय एक, आव रामा तुझा माझा हाय एक. सांगते बाळा तुला समाईक गाडा झुप, आव रामा खमाईक गाडा झुप. दावडी गडावरी गवाग्या मुरुळीचा थवा, आव रामा वाग्या मुरुळीचा थवा. बाळा रयाच्या माझ्या बैलगाड्या याला नवा, आव रामा बैलगाड्या याला नवा. दावगडीच्या वाट हाय खळाया मळाया, आव रामा हाय खळाया मळाया. गाडाव भंडाराचा जाऊ दे नीटच बोळाया, आव रामा जाऊ दे नीटच बोळाया.